भ्रष्टाचार विरोधात लढा देणारे म्हणून स्वतःची ओळख निर्माण करणारे भाजप नेते किरीट सोमय्या पुन्हा एकदा चर्चेत आलेत. मात्र यावेळी चर्चेचं कारण आहे त्यांच्या बांगलादेशी शोध मोहिमेवरून विरोधकांनी केलेली जोरदार टीका आणि टोला. विरोधकांनी सोमय्यांवरती आरोप केलाय की ज्यांना किरीट सोमय्यांनी भ्रष्टाचारी म्हटलं त्यांना भाजपने आपल्या पक्षात घेतलं, आता ते बांगलादेशी शोधत आहेत म्हणत हेही सगळे भाजपात येणार का, असा खोचक सवाल विरोधकांकडून विचारला जात आहे. भ्रष्टाचार विरोधी मोहिमेपासून सुरू झालेला सोमय्यांचा प्रवास आता घुसखोरी विरोधी वळणावरती पोचला असला तरी त्यांच्याच भूमिकांमधील विसंगतीवर विरोधकांनी बोट ठेवलंय. सोमय्यांच्या तोंडात सध्या भाजपची भाषा आहे. ज्यांना ते आधी चोर म्हणायचे तेच आज त्यांच्या शेजारी बसलेत, अशी टीका Congress आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांकडून करण्यात आली आहे. सोलापूर, पुणे, मुंबईसह राज्यभरात सोमय्यांनी केलेल्या आंदोलनानंतर अनेक वेळा त्यांनी काही नेत्यांवरती गंभीर भ्रष्टाचाराचे आरोप केले होते, पण त्यापैकी अनेक जण नंतर भाजपमध्ये प्रवेश केल्यानं त्यांच्यावरील आरोप हे धुळीस मिळाले. आता बांगलादेशी शोध मोहीम सुरू करताना पुन्हा तोच इतिहास घडतो का हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. राजकीय वर्तुळात सध्या चर्चेचा विषय आहे की भ्रष्टाचारी शोधून भाजपात घेतलंय, आता बांगलादेशी शोधूनही भाजपमध्ये घेणार का? विरोधकांचं म्हणणं आहे की किरीट सोमय्या जर खरंच देशप्रेमी असतील तर त्यांनी पक्षातील भ्रष्टाचाराविरोधात आंदोलन करावं, बांगलादेशी नव्हे तर आधी आपण शेजारी बसलेल्यांकडे पाहावं. राज्याच्या राजकारणात या टोलेबाजीमुळं पुन्हा एकदा तापमान हे वाढलं आहे.